विधानसभा निवडणुकीनंतर आता Shivsena UBT पक्षानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढल्या जाव्यात अशी मागणी केली आहे. पाहूया आपण काय म्हणतात Sachin Ahir. शिवसेना UBTनं स्वबळाचा पुन्हा एकदा नारा दिलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचा हा नारा आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं जागा दिल्या नाही ही नाराजी असून येणाऱ्या निवडणुका स्वबळावर की आघाडीमध्ये लढाव्यात याबाबत संभ्रम असल्याचं वक्तव्य Sachin Ahir यांनी केलं आहे.
लोकांचं काय नेमकं म्हणणं आहे, त्यांना स्वबळावर जायचं आहे का आघाडीमध्ये काम करायचं आहे, जिल्हा परिषदमध्ये नगरपालिकेमध्ये जाऊन लोकांसमोर जायचं आहे, या सर्वांचं मत समजून घेण्याचं काम आम्ही केलेलं आहे. असं कुठचंही बहुमत नाही आहे. म्हणजे सर्वांचा काही तालुक्यामध्ये म्हणतात नाही आपण स्वबळावर जायला पाहिजे, बहुतांशी लोकांचं म्हणणं आहे आपण आघाडी आता ही जी ठेवली ही तशी टिकवली पाहिजे. या सर्व गोष्टीचा विचार करून पक्षप्रमुखांकडे तो अहवाल नजीकच्या काळामध्ये देण्याचं काम करू आणि पक्षप्रमुख जे निर्णय घेतील त्याची अंमलबजावणी आम्ही या जिल्ह्यामध्ये करण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू.
Zee 24 taas.